सुरू आहे. राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी काल शांततेत मतदान झालं. मतदानाची अंतिम आकडेवारी अद्याप हाती आलेली नाही. ती आज निवडणूक आयोगाकडून जाहीर होण्याची शक्यता आहे. बहुतांश ठिकाणी पन्नास टक्केपेक्षा अधिक मतदानाची नोंद झाली. साडेपाच वाजता मतदानाची वेळ संपल्यानंतरही बराच काळ मतदारांच्या रांगा असल्यानं मतदान प्रक्रिया उशिरापर्यंत सुरू होती. त्यामुळे आकडेवारी संकलन व्हायला उशीर लागू शकतो. एकोणतीस महानगरपालिकातल्या एकूण दोन हजार आठशे एकोणसत्तर जागांसाठी पंधरा हजार नऊशे आठ उमेदवार रिंगणात होते. साडेपाच वाजेपर्यंतची आकडेवारी पुढीलप्रमाणे. मुंबईत जवळपास त्रेपन्न टक्के, ठाणे जवळपास पंचावन्न टक्के, कल्याण डोंबिवली बावन्न टक्के, नवी मुंबई सत्तावन्न टक्के, पनवेल पंचावन्न टक्के, वसई विरार सत्तावन्न टक्के, उल्हासनगर बावन्न टक्के, भिवंडी निजामपूर त्रेपन्न टक्के, मीरा भाईंदर अठ्ठेचाळीस टक्के, नांदेड वाघाळा एकसष्ट टक्के, अकोला पंचावन्न टक्के, इचलकरंजी एकोणसत्तर टक्के, सोलापूर त्रेपन्न टक्के, सांगली मिरज कुपवाड एकसष्ट टक्के, नाशिक छप्पन्न टक्के, जालना एकसष्ट टक्के, लातूर साठ टक्के, कोल्हापूर सहासष्ट टक्के, नागपूर एकावन्न टक्के, चंद्रपूर छप्पन्न टक्के. याखेरीज काही महानगरपालिकांची अंतिम आकडेवारी हाती येणं बाकी आहे. मतदानोत्तर.